दाखव.
नमस्कार, माझे नाव देवनाळे दर्शना चंद्रकांत, वर्ग आठवा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Shelhal. मी आज तुम्हाला चित्ररूप उतारा वाचन करून दाखवणार आहे. आईने बाजारातून भरपूर फळे आणली. हे कशाचे चित्र आहे? आणि हे कशाचे चित्र आहे? आईने आज बटाट्याचे वडे केले. हे कशाचे चित्र आहे? हे कशाचे चित्र आहे?
खाल्ला का कधी वडे बटाट्याचे?
बाळाला सफरचंद खूपच आवडते. हे कशाचे चित्र आहे? आणि हे कशाचे चित्र आहे?
घे, घे. आणि पुन्हा एक वाचायला लाव पुन्हा.
मला उंदराची खूप भीती वाटते. हे कशाचे चित्र आहे? आजारी लोकांना रुग्णवाहिकामधून दवाखान्यात नेतात. हे कशाचे चित्र आहे? बाळाला
त्याच्यात आपण शब्द आलाय का? मराठी, मराठी.
चेंडू पाहून आनंद झाला. हे कशाचे चित्र आहे? आणि हे कशाचे चित्र आहे?
आता पुन्हा हे उठ का? हे उतारा वाच. हा.
ये माय. वाच माय बाई.
हा.
हा, काय, काय?
घराला किल्ली
किल्ली.
आहे.
कुलूप, कुलूप.
कुलूप आहे.
आकाश. हा, काय ते?
इंद्रधनुष्य आहे.
सांगू नको. हा.
इंद्रधनुष्य
इंद्रधनुष्य तर म्हणायचं का?
इंद्रधनुष्यात
हा.
सात रंग असतात.
हा, छान. दुसरा घे आणखीन एका कोणी.
शेतकरी शेतात ट्रॅक्टर वापरतो.
हा.
बसने आपण प्रवास करतो.
हा.
मला टांग्यातून प्रवास करायला आवडते. समुद्रात.
रुद्रा, रुद्रा.